नमस्कार, Thane Live सर्व प्रेक्षकांचं अगदी मनापासून स्वागत. काल आपल्या सगळ्यांना कल्पना आहे, धक्कादायक गोळीबार जो आहे तो जम्मू काश्मीरच्या पहलगाम येथे घडला होता आणि या चकमकीत एकूण सव्वीस पर्यटकांना आपला निष्पाप जीव गमवावा लागला. डोंबिवलीतील हेमंत जोशी यांच्या इमारतीखाली सध्या आपण आहोत आणि त्यांनाही या गोळीबारामध्ये निष्पाप आपला जीव गमवावा लागला आहे आणि त्यांच्या घराखालची ही सगळी दृश्य आपण पाहत आहोत. या घटनेनंतर सर्व स्तरातून जे आहे ते हळहळ व्यक्त करण्यात येते आणि या घटनेमध्ये ठाणे जिल्ह्यातील हेमंत जोशी असतील, अतुल मोने असतील, संजय लेले असतील, या तिघांना आपला जीव गमवावा लागलेला आणि बागशाळा मैदानात त्यांना अखेरची आदरांजली वाहिली जाणार आहे. आणि याच दहशतवाद्यांच्या गोळीबारात आपला जीव गमावलेले डोंबिवलीकर हेमंत जोशी यांच्या इमारती खाली सध्या आपण आहोत आणि त्यांचं पार्थिव आता त्यांच्या घरी जे आहे ते आणलं गेलेलं आहे. त्यांना अखेरचा निरोप देण्यासाठी, अखेरची आदरांजली वाहण्यासाठी परिसरात मोठ्या प्रमाणात गर्दी झालेली आपल्याला पाहायला मिळते. तर खरं तर मुलाच्या सुट्ट्या संपल्यानंतर, दहावीची परीक्षा संपल्यानंतर या सुट्ट्यांमध्ये ते आपल्या कुटुंबासोबत सुट्टी घालविण्यासाठी जम्मू काश्मीर येथे गेले होते. डोंबिवलीच्या याच बाग मैदान परिसरात जे आहे ते या घटनेत मृत्युमुखी झालेले अतुल मोने असतील, संजय लेले असेल, हेमंत जोशी असेल यांच्या पार्थिवावर येथे भावपूर्व श्रद्धांजली अर्पण केली जाणार आहे. थोड्याच वेळात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे देखील इथे उपस्थित असणार आहे. तर याच मैदानात हे तिन्ही मावस भाऊ एकेकाळी क्रिकेट खेळत असायचे. याच मैदानावरती जे आहे ते या तीनही मावस भावांना
ते कोणाचं राहते ग्रुपला पाठवतो.
हेमंत जोशी शेवटची आदरांजली वाहिली जाणार आहे. थोड्याच वेळात तिन्ही पार्थिव इथे आणले जाणार आहेत. जम्मू काश्मीरच्या पहलगाम या ठिकाणी कुटुंबासोबत हे तिन्ही मावस भाऊ आपली सुट्टी घालविण्यासाठी गेले होते आणि आता आपण बघू शकतो हेमंत जोशी जे बागशाळा मैदानाच्या अगदी शेजारीच राहतात, त्यांचं पार्थिव आता त्यांच्या घरी नेण्यात आलेलं आहे आणि थोड्याच वेळात तिन्ही पार्थिव अतुल मोने, संजय लेले आणि हेमंत जोशी यांचे तिन्ही तिघांचेही पार्थिव येथे आणलं जाणार आहे आणि त्यांना शेवटची आदरांजली वाहण्यासाठी मोठ्या प्रमाणात गर्दी आपल्याला येथे झालेली पाहायला मिळते. त्या संपूर्ण घटनेची अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू.